केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहतात लोकप्रिय केटीएन महाराष्ट्र न्यूज. आरक्षण उपवर्गीकरण समर्थन रॅली तथा डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती सोहळा जिवती येथे संपन्न. सुप्रीम कोर्टाने आरक्षण उपवर्गीकरणाबाबत दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी दिलेल्या निकालाच्या समर्थनार्थ जिवती, जिल्हा चंद्रपूर येथे समर्थन रॅली काढण्यात आली. रॅलीची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून करण्यात आली. त्यानंतर तहसीलदार साहेब यांना सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या समर्थनाचे निवेदन देण्यात आले. त्यानंतर साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन करून रॅलीची सांगता करण्यात आली. त्यानंतर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त मार्गदर्शनाचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री पंढरीनाथ गायकवाड पोलीस पाटील, तर उद्घाटक म्हणून माननीय अरुणभाऊ धोटे हे होते. तर समाजाच्या वतीने चंद्रपूरच्या नवनिर्वाचित खासदार श्रीमती प्रतिभाताई धानोरकर यांचा सत्कार करण्यात आला. प्रमुख मार्गदर्शक म्हणून Shri G S Kamble sir, doctor Ankush Gotawale, advocate Dattaraj Gaikwad हे होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री देविदास कांबळे तर प्रस्ताविक श्री भानुदास जाधव यांनी केले आणि आभार प्रदर्शन श्री गजानन गायकवाड यांनी केले. सदर कार्यक्रम मातंग समाज जयंती उत्सव समितीच्या माध्यमातून घेण्यात आला. यासाठी समितीच्या सर्व पदाधिकारी यांनी अथक परिश्रम घेतले. K T N Maharashtra news, Jivati, Chandrapur. परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा के टी एन महाराष्ट्र न्यूज. बातमी पसंत असल्यास चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.